तर नमस्कार मित्रांनो, good morning, good morning from Ladakh.
मध्ये जिवंत
तर अं, आम्ही आता नाश्ता केलाय.
कारगिल युद्धात आपल्या वीर जवानांनी
अं, आम्ही साडेसात वाजता उठलो, अं, आवरलंय, नाश्ता केलाय.
प्रत्येक प्रत्येक वस्तू आहे त्यांच्या
सो नाश्ता कसा होता?
नाश्ता छान होता, पण कमी पडला.
संग्रहालय हे आपल्या देशभक्तीचा आणि अभिमानाचे.
ठीक आहे, थोडीशी भूक आम्ही ठेवली.
हां, तर आम्ही नाश्ता केलाय. आता थोड्याच वेळात आम्हाला आमच्या बाईक अलोकेट करतील आणि त्याच्यानंतर आम्ही निघणार आहे. तर अं, आजचा प्लॅन जो आहे तो आम्हाला थोड्या वेळात परत ब्रीफ करतील. आणि आता ॲक्च्युली ज्या बाईक आहेत त्यांची लॉटरी होणार आहे आणि लॉटरी अशी आहे की एकाने प्रत्येकाने येऊन अं, त्या एका ग्लास वगैरे काहीतरी असेल त्याच्यातून एक चिठ्ठी उचलायची आणि त्याला जी बाईक लागेल ती त्याची आठ दिवस. पण आम्ही पाच लोक आहे, त्याच्यामुळे आम्ही इंटरनली स्विच करू शकतो, नो प्रॉब्लेम. तर अं, असं आहे. सध्या आम्ही आता परत रूमच्या दिशेने आलोय, कारण ॲज युजल आम्ही काहीतरी विसरलोय आणि ते हेल्मेट आहे. <laughs> चला, तर आम्ही जे सामान विसरलेलं होतं ते आम्ही घेतलेलं आहे आणि आता मी निघालोय. अं, आता गाडीकडे जाणार आहे. शुभम बघा, मस्त वेदर आहे. तिकडे वरती बर्फ आहे, हिल्सवर सगळा बर्फ पडलाय, एकदम छान. सो रात्री अं, थंडी वाजली का?
नो, मला मी थर्मल घालून झोपलो आणि मला दोन मिनिटांनी एवढं गरम झालं मी सगळं काढून झोपलो.
हा, तर आपल्यासोबत आहे I I T N Jayesh Mahajan. Jayesh, how was your sleep?
It was good because I was not sleeping in your room.
मग तू काय करत होता रात्रभर?
हा, झोपलेलो होतो.
रात्रभर काय करत होता? अच्छा,
अरे कहना क्या चाहते हो?
कसं वाटतंय जयेश
अ, अतिसुंदर वाटतंय. असं वाटतंय आपला लेखाला थोडा उशीर झालेला आहे, पण अ, काही हरकत नाही. पहिला दिवस होता.
आजच्या राईडचे डिस्क्रिप्शन?
आज आपण मॅग्नेटिक हिल्स वगैरे आणि लेहच्या अराउंड फिरणार आहोत. आपला जाण्याचा नव्वद किलोमीटरचा वन वे राईड आहे आणि परत येण्याचे नव नव्वद किलोमीटर, सो टोटल एकशे ऐंशी किलोमीटर आहे. आणि आता ते आम्हाला बाईक डिस्ट्रीब्युशन करणार आहेत. सध्या ते चारशे अकरा सी सी वाल्यांना देत आहे आणि आता चारशे पन्नास सी सी वाल्यांना पण देणार आहे. त्यात टोटल नऊ चारशे पन्नास आहे असं मला कळलं आहे. तर बघू आपल्याला कोणती भेटते. तर चला.
चार सौ ग्यारह वाले आ जाओ.
Enjoying beautiful sunny day in Leh. Just now आम्ही आमच्या ग्रुपचं नामांकन केलंय आणि आमच्या ग्रुपचं नाव आहे, आपल्या ग्रुपचं नाव आहे
नाही, कोणी विदर्भाचा इथं तुला सांगते गोडी. पाच पोट्टे, पाच पोट्टे.
पाच पोट्टे. ये.
राइडर राइडर उठाएगा फिर नहीं तो कम हो जाएगा.
तर हे काय उचलायचं बिचलायचं नाही, तोच देऊ राहिलाय.
Six one
Six one nine one six one nine one आपली गाडी
six one
आहे. Six one nine one.
six.
Six one nine two, that's our bike. It's actually two.
आपलं सगळं
I did it one. So this is our bike. Pretty metal, pretty nice bike. मस्त गाडी. मित्रांनो, एक मस्त गोष्ट झाली, सुयशला ऍक्च्युली थ्री नाईन्टी मिळाली बाई.
The luck is with me.
काय बाई, नशीब असा होता असा होता.
Luck is with me.
त्याला थ्री नाईन्टी मिळाली, खतरनाक.
अब लगेगा ऐसा थ्री सिक्सटी के टी एम पे.
One eternity later.
So here we go for our first ride in Ladakh. Hey, very excited, man. तिकडे जवळ ते दिसतोच सगळं आपला ग्रुप आहे. हो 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 काय बाईक आहे, एक नंबर. स्टॉल. शेष असली गाडी पळवतोय, असली गाडी पळवतोय भाई, पूर्ण रॉंग साईडनी. आम्ही एकदम शेवटी होतो आणि हा डिरेक्टली मार्शल जवळ गेला होता. काय माणूस आहे भाई, डेंजर माणूस आहे. Akshay, how does the bike feels?
मस्त गाडी, एकदम स्टेबल, एकदम पॉवरफुल इंजिन आहे.
ये हॉल ऑफ फेम है, ठीक है. यहाँ पे कारगिल और पाकिस्तान का युद्ध हुआ है ना, ठीक है. उधर सिर्फ कार्ड पेमेंट चलता है, कार्ड पेमेंट, ठीक है. हेलमेट वेलमेट और बाइक की कीज बाइक पे रख देना, ठीक है. चाबी चलता ना.
कीज भी.
और अंदर बड़े बड़े बैग जिनके पास है ना, अंदर बैग अलाउ नहीं है. और
टॉप आया सत्तर हजार के बाद, फिर नीचे कारू, फिर दोबारा ले जाओ.
हॉल ऑफ फेममध्ये पाऊल टाकलं की पूर्ण वातावरणच बदलतं. इथं काही शब्द नाहीत, फक्त भावना आहेत. या शांततेतही एक आवाज आहे, त्या वीरांचा ज्यांनी देशासाठी सर्व काही दिलं. प्रत्येक भिंत, प्रत्येक छायाचित्र काहीतरी सांगून जातं. शौर्य, अभिमान आणि त्या निशब्द बलिदानांचं वजन जाणवतं. या जागेत उभं राहिलं की मनात एकच विचार उमटतो, आपण ज्या शांततेत जगतो ती कुणाच्या तरी बलिदानांनी कमावली आहे. तर आम्ही आता पोहोचलेलो आहे गुरुद्वारा साहिबला. आम्ही ॲक्च्युली कारगिल वॉर मेमोरियलला गेलो होतो, पण खूप लेट झाला आम्हाला. बाकीचे सगळे लोक नेऊन गेले, फक्त पाच गाड्या बाकी होत्या सदतीस मधल्या आणि त्या आमच्या होत्या. <laughs> आणि आता आम्ही फास्टमध्ये तिथून निघालो. आमच्या पाचच गाड्या होत्या, एक मेकॅनिक फक्त आमच्यासोबत होता आणि आपण आम्ही फास्टमध्ये इथं गुरुद्वारा साहिबला पोहोचलोय. अं, आणि खूप फास्ट आलो आम्ही, खूपच फास्ट, नाईन्टी हंड्रेडच्या स्पीडनं. असं सांगितलं जातं की ते गुरु नानक देवजींनी ध्यान केलं होतं. त्यांचं तेज पाहून एका राक्षसाने त्यांना मारण्यासाठी एक प्रचंड दगड फेकला, पण तो दगड त्यांच्या अंगाला लागला नाही. तो मऊ झाला आणि त्यावर त्यांचं रूप उमटलं. आजही तो दगड इथेच आहे.
आता मी आहे संगम पॉईंटला आणि इथे झंस्कार नदी आणि सिंधू नदीचा संगम होतो. जी डावीकडून येते ती आहे झंस्कार नदी. ही सिंधू नदी आहे ती ॲक्च्युली गाळ वाहून घेऊन येते, त्यामुळे तिचा रंग बेसिकली पिवळसर आहे. तर या दोन्ही नद्या इथे एकत्र मिळतात आणि यांची सिंधू नदी बनते आणि ही पाकिस्तानाच्या दिशेने जाते. आम्ही आहोत आता मॅग्नेटिक हिलला आणि तुम्ही बघू शकता ही जी समोरची आहे ती मॅग्नेटिक हिल आहे आणि ही गाडी बघा आपोआप त्या साईडला ओढली जाते. This is all this is all about magnetic hill. आम्ही आता आलोय शांती स्तूपला. सुयश, तुला वाटतंय तुला शांती स्तूपला येऊन शांती भेटेल? कशातली?
ज़्यादा उठा के कुछ फायदा नहीं। आप लोगों को सोच में आना है तो लद्दाख में ठंड में तो यही है कि इधर आते तो मजा आता है। देखेंगे यहाँ ट्रेकिंग में जैकेट चाहिए, पूजा।